ठाण्यामध्ये 250 वर्षे प्राचीन आणि स्वयंभू असलेलं ghantali मंदिर हे ठाण्यातील नौपाडा भागातील असंख्य ghantali भक्तांनी लोकवर्गणी काढून त्याच्या खाजगी वारसदारांकडून गतवर्षी 10 नोव्हेंबर 2023 म्हणजे बरोबर वर्ष झालं आता, तर ते खरेदी केलेलं आहे. आता हे खाजगी नाही राहिलेलं, तर सर्व नौपाडा भागातील आणि मुंबई ठाणे परिसरातील सर्व जे ghantali भक्त आहेत त्यांच्या मालकीचं झालेलं आहे, सगळ्यांच्या मालकीचं. hindu जागृती न्यास हे एक निमित्त मात्र आहे. आमची अशी आम्ही ते खरेदी केलं, न्यासाने खरेदी केलं, मुळात खरेदी हा विषयच नाही. आणि त्यामुळे गेल्या 3 वर्षात विविध उपक्रम कार्यक्रम हे तिथे होत आहेत. लोकसहभाग कसा वाढेल असा प्रयत्न आहे आणि जे विविध कार्यक्रम उपक्रम आहेत त्याची माहिती नंतर देईन मी, परंतु आमचे मार्गदर्शक सल्लागार दाकरू सोमण यांचं गतवर्षीपासून फार आग्रह होता की आवळी भोजन सहल काढली जावी. तसं त्यांच्या सूचनेनुसार गंगा दशहरा, शाकंभरी नवरात्र, त्याच्यानंतर धुंदूर मासाचा कार्यक्रम होतो. परंतु गेल्या 40-50 वर्षात काही ना काही कारणाने कदाचित वेळ नसावा लोकांना, कदाचित कोणी त्याच्या बाबतीत पुढाकार घेणारं नसतील आणि म्हणून काही उपक्रम कार्यक्रम मागे पडलेले आहेत. त्याच्यातलं एक आवळी भोजन की कार्तिक मासामध्ये आवळ्याच्या सावलीमध्ये बसून भोजन करावं अशी एक आपली सांस्कृतिक परंपरा आहे. त्याची माहिती कार्यक्रमामध्ये सोमणसाहेब देतीलच. परंतु त्यांनी विषय काढल्यानंतर मी त्यांना म्हटलं, अहो 1-2 झाडांच्या सावलीमध्ये कुठे बसताय, आपण 100 एकर जिथे आवळीचं जंगल केलेलं आहे अशी रहेजाजींची या कोलाडजवळ अमृतधारा गोशाळाही आहे आणि 100 एकर आवळ्याची, आता तुम्ही आसपास जर बघाल तर सगळी आवळ्याचीच झाडं आहेत. इथे मांडवी घालायची गरज नाही, इतकी दाट सावली आवळीची इथे पडलेली आहे. त्याच्यामध्ये आपण बसून भोजन करू. परंतु सांगणं वेगळं, कल्पना करून सांगणं वेगळं आणि प्रत्यक्ष इथे येऊन अनुभव घेणं वेगळं आहे. आज जर इथे बघतील अजून लोकही येत आहेत, तर ही जी गोशाळा आहे केलेली ही ठाण्यातले प्रसिद्ध आणि ठाण्याच्या बाहेरही असतील रहेजा बिल्डर आहेत. एक 10-12 वर्षापूर्वी रामचंद्रपुरमचे महाराज कर्नाटकातले, त्यांनी गोग्राम यात्रा सर्व देशभर काढल्या होत्या. तर त्या निमित्ताने ते ठाण्यात आले होते आणि त्यावेळेला गेली 25 वर्ष आम्ही जे गोरक्षा आंदोलन 1995 सालपासून करतो ठाण्यामध्ये, जवळजवळ 20,000च्या वरती गाई बैल वासरं जी कापायला कसाई नेत होते ती कायदेशीररित्या केस दाखल करून सोडवून घेतली. अनगावला मोठी गोशाळा आहे, 2000 गायींची गोशाळा आहे, अजूनही आहे. तर पण इथे महाड माणगाव परिसरामध्ये जी जनावरं गाई बैलं सोडवत होतो तीसुद्धा अनगाव भिवंडीपर्यंत आणायला लागायची. तर त्या रामचंद्रपुरमच्या महाराजांना बाकी कायदेशीर सगळी माहिती दिल्यानंतर मी त्यांना म्हटलं अशी अशी आहे, तर की अहो या रहेजाजींचे माझा शिष्य आहे, त्यांची कोलाडला 100 एकर जागा आहे, गोशाळा आहे. त्यांनी लगेच त्यांना बोलावलं, आमच्याशी जोडून दिलं आणि आज 12 वर्ष झाली महाड माणगाव श्रीवर्धन या परिसरामध्ये कुठेही गाई बैलं कापायला जात असलेली सोडवली गेली तर इथल्या गोशाळेमध्ये आणली जातात. रहेजाजींनी लगेच. परंतु 10-12 वर्षानंतर पुन्हा इथे येण्याचा आजच माझा प्रसंग आला. त्यावेळेला एवढी दाट सावलीची आवळी राई म्हणू आपण, आमराई नाही आवळी राई ही <laughs> नव्हती. आता इथे छान कुठच्याही प्रकारचा मांडव न घालता नैसर्गिक सावलीमध्ये इथे बसलेलो आहोत. परंतु मी या बाबतीत आमचे मार्गदर्शन दाखरू सोमण यांचा कृतज्ञ आहे की ते वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम सुचवत असतात, मार्गदर्शक आहेतच ते आमचे, आणि आम्ही त्याप्रमाणे करायचा प्रयत्न करत असतो. तर आज या ठिकाणी आलं आहे, ही सुरुवात आहे. मला वाटतं आवळी भोजन इथे पहिलंच होत असेल, <laughs> पण मला खात्री आहे की मुंबई ठाण्याची आणि ज्यांना ज्यांना आता माहीत झालेलं आहे या कार्यक्रमाच्या निमित्ताने, म्हणून याचं एक शूटिंग करावं, त्याचा एक छोटासा 10-15 मिनिटाचा प्ले हा फेसबुकवर टाकावा, लोकांना माहिती होईल आणि लोक मोठ्या प्रमाणावर इथे अशा ठिकाणी येतील. मला असं वाटतं की आपल्या hindu संस्कृती मध्ये असे विविध सांस्कृतिक कार्यक्रम आहेत की ज्याद्वारे तुम्हाला वैयक्तिकसुद्धा आनंद मिळतो आणि सामूहिकदृष्ट्यासुद्धा एकत्र यायला तुम्हाला ते साधन त्या पर्वाचं मिळतं.